नमस्कार, मी क्षितिजा विठ्ठल पाटील, मुरगुड विद्यालय, मुरगुड, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. दिनांच्या दुःखासाठी तू खरे चिंतन केले, सर्वांच्या दैन्य घालवण्यास तू विचार मंथन केले, बहुजनांच्या उद्धारासाठी तू या देहाचे चंदन केले, म्हणूनच मातीच्या कणा कणाने तुला वंदन केले. अशी शूर, स्वाभिमानी, कर्तव्य कठोर, आदर्श पत्नी, आदर्श माता, आदर्श गुरु अशा असंख्य अद्भुत, अद्वितीय, अतुल्य गुणांचा अतिउच्च हिमालयाचा शिखर म्हणजेच विश्वप्रेरिका मा जिजाऊ यांना मी विनम्र अभिवादन करते. व कोण कोणात महाराष्ट्राचा महावक्ता या परभणी फाउंडेशन आयोजित ऑनलाईन राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेच्या माध्यमातून माझ्याच घरी तयार झालेल्या व्यासपीठावरून, सोशल मीडियाच्या विचारमंचावरून मी विषय मांडत आहे, विश्वप्रेरिका मा जिजाऊ. वज्रजुडालंकृत सकल सौभाग्यवती मंडित राज्यमाता, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते घडले शिवराय आणि शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्याचा ठेवा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात, मावळ मुलखात स्वराज्य संकल्पित करण्यासाठी छत्रपती शिवरायांच्या पाठीशी हिमालयाप्रमाणे उभ्या राहणाऱ्या, गनिमांच्या अत्याचारातून महाराष्ट्राला मुक्त करणाऱ्या, जाचक रूढी परंपरांचा शिरच्छेद करणाऱ्या, सर्वात महत्वाचं म्हणजे या महाराष्ट्राच्या मातीला स्त्रियांचा अवमान नव्हे तर सन्मान करायला शिकवणाऱ्या, शिवशंभूंना घडविणाऱ्या अशा राष्ट्रमाता विश्वप्रेरिका मा जिजाऊ. आऊसाहेब ह्या विश्व राष्ट्रप्रेरणास्थान नसून संबंध विश्वप्रेरणास्थान आहे. कारण आपण आऊसाहेबांच्या काळातील विचार केला तर या भारत देशात परकीय सत्तांच्या साखळदंडांनी वेढलेला होता आणि हाच साखळदंड मोडून काढण्याचा विचार ज्या एका स्त्रीच्या मनात आला त्या म्हणजे विश्वप्रेरिका मा जिजाऊ. हे वादळ होतं शत्रुबुद्धी विनाशाचं, हे वादळ होतं जनकल्याणाचं, हे वादळ होतं स्वराज्य निर्माण करण्याचं आणि हेच वादळ म्हणजे विश्वप्रेरिका मा जिजाऊ. यशवंत, कीर्तिवंत, नीतिवंत अशा जाणत्या राजाची जन्मदाती म्हणजे चालतं बोलतं शक्तिपीठच. शीलवान पुत्र जन्मास घालण्याची ताकद मातेनं दिलेल्या संस्कारात असते. याचं उत्तम उदाहरण म्हणजे विश्वप्रेरिका मा जिजाऊ. खरं तर महाराष्ट्राच्या मातीला, तलवारीच्या पातीला आणि मावळ्यांच्या छातीला स्फुरण देणाऱ्या मातृतीर्थामुळेच आज मावळ मातीचा इतिहास ज्वलंत आणि जिवंत आहे. नवी संकल्पना, नवे डावपेच, अभिनव युक्त्या, रयतेचं प्रेम संपादन करण्याची क्षमता, करडी शिस्त या गोष्टींमागे मास्टर माइंड होत्या विश्वप्रेरिका मा जिजाऊ. खरं तर त्यांना मदर ऑफ गुरुज असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
जिजाऊंच्या शब्दाखातर पिकाची राखण करणारा शेतकरी मातीची राखण करणारा शिकला आणि कष्टपैलू शेतकऱ्याला अष्टपैलू बनवणारे बहुपैलू संस्कार मा जिजाऊंनी केले. म्हणूनच लोक शिवकल्याणकारी राज्य स्थापून शिवछत्रपती झाले. जिजाऊंची शिकवण होती, अंगणातील तुळस, गोट्यातील गाय आणि घरातली माय ह्यांच्यावर जर कोणी वाकडी नजर टाकली तर त्याची स्वराज्यात गय केली जाणार नाही. कारण स्त्री म्हणजे मराठ्यांच्या देव्हाऱ्यातील देवता. तिच्या पदरात जर कोणी हात घालला तर त्याची कदर कसली. अशा होऊन गेल्या विश्वप्रेरिका मा जिजाऊ. जिजाऊंचे विचार राष्ट्रालाच नव्हे तर विश्वाला प्रेरणा देणारे होते. म्हणूनच त्यांना आपण राष्ट्रप्रेरिका नव्हे तर विश्वप्रेरिका मा जिजाऊ असे म्हणतो. जाता जाता इतकंच म्हणते, गाजविला प्रताप असा झुकवली जुलमशाही, गाजविला प्रताप असा झुकवली जुलमशाही. धन्य धन्य तुम्ही जिजाऊ त्या शिवबाची आई, धन्य धन्य तुम्ही जिजाऊ त्या शिवबाची आई. संस्कार तुमचे थोर तुम्ही घडविले शिवबाला, संस्कार तुमचे थोर तुम्ही घडविले शिवबाला. रयतेला उद्धारले तो आदर्श राजा झाला, तो आदर्श राजा झाला. संस्काराला माते तुमच्या जगी तोड नाही, संस्काराला माते तुझ्या जगी तोड नाही. धन्य धन्य तू जिजाऊ त्या शिवबाची आई, धन्य धन्य तुम्ही जिजाऊ त्या शिवबाची आई. स्वराज्याची प्रेरणा तुम्ही या महाराष्ट्राची शान, स्वराज्याची प्रेरणा तुम्ही या महाराष्ट्राची शान. मुजरा तुम्हाला मानाचा झुकून आमची मान, मुजरा तुम्हाला मानाचा झुकून आमची मान. धन्यवाद.